हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करत आहे जवळपास 12:30 वाजता. तर आपले सकाळचे सर्व कामं जे होते ते आवरून झाले आहेत. आणि आज जेवणाला बनवले आहे मी इडली, कारण की बॅटर उरलं होतं, तर इडली आणि सांबार बनवली. तर थोडासा मी राईस बनवली आहे. हो घे, तर थोडासा राईस बनवून घेतली आहे. तर चला, तर आता मला बनवायचा शिरा. तर चला म्हटलं गरमागरम जेव्हा जेवण करूया तेव्हाच बनवूया. तर मी आज चपाती वगैरे नाही बनवली आहे, तर आज मी राईसच बनवली आहे. तर रुला आज सुट्टी आहे, कारण की सिनियरची मुलं त्यांची एक्झाम चालू होते. एक दिवस स्कूल आणि एक दिवस सुट्टी असं चालू आहे त्यांचं. तर चला म्हटलं तर मी बनवायला घेते. आणि सर्व काही घरचे काम होते ते माझे आवरून झाले आहे. आणि इडली मी सकाळीच बनवून घेतली आहे. आणि ब्रेकफास्ट वगैरे केलं नाही, कारण की मी चाय बिस्किट सकाळी घेतली, त्याच्यामुळे म्हटलं असो. तर आता 12:30 वाजले, तर म्हटलं चला आता मी बनवून घेते आणि नंतर मग जेवण करायला घेऊया आपण. तर चला मी पटकन थोडंसं शिरा बनवून घेते. चला तर आता आले मी किचनमध्ये, तर मी ते थोडासा शिरा बनवून घेणार आहो. आणि ऑलमोस्ट मिरूला जेवण दिलं आहे. आणि सकाळी इडली आणि सांबार होता, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी गोड खायची इच्छा झाली, त्यामुळे म्हटलं बनवा. आणि झटपट हा शिरा बनणार होता, त्याच्यामुळे मग तेच घेतले बनवायला. आणि रूला म्हणजे मग तिघांनाही इडली, डोसे, उत्तप्पा हे जास्त आवडतं, त्याच्यामुळे नाही का आम्ही खूप, तुम्हाला वाटत असेल ब्लॉगमध्ये की खूप जास्त इडली वगैरे, पण तो मेनू आम्हाला आवडतो, त्याच्यामुळे तो आम्ही ॲड जास्त करतो. आणि हे तूप जेव्हा ताई आली तेव्हा माझ्या आईने पाठवलं. हेही होममेड तूप आहे जे माझ्या आई घरी बनवते. तर माझ्याकडे इकडं गायचं दूध राहते, त्याच्यामुळे ते तूप थोडंसं बनवल्यानंतर पिवळं येते. आणि आई जे बनवते त्यांच्याकडे म्हशीचं राहते आणि फुलमेट राहते, त्याच्यामुळे नाही का त्यांच्याकडचं जे आहे ना व्हाईट राहते. तर ही आईनी पाठवलेलं आहे. तर चला इथं मी शिरा बनवून घेतला. शिरा झटपट होती म्हणून हेच बनवले. घरामध्ये गाजर वगैरे सुद्धा होते, पण त्याला वेळ लागणार होता. आणि सकाळी मी इडली वगैरे बनवली, पण कसं झालं, सुट्टी असली त्यामुळे लेट उठणं होते. प्लस मग चाय बिस्किट ब्रेड वगैरे खाऊन घेतले, त्याच्यामुळे माझा नाश्ता मी पूर्ण टोटली तिथं स्किप केला. आणि मग 12:30 वाजता डायरेक्ट मग मी जेवायला बसले. त्याच्यामुळे चला झटपट जे होईल ते बनवून घेऊया, कारण की कामं होते, कामं झाले नंतर मग जेवायला घेतलं. आणि तिलासुद्धा मी जेवण दिलं. आणि तिला भरपूर छोटं मुलांना तुम्हाला माहीत आहे, TV बघत, कार्टून बघत, खेळत कुदत जेवण करतात. पण ऑलमोस्ट हे असले की तिला भरून देतात, पण मी सहसा देत नाही तिला. मी हाताने जेवण कर म्हणते. एखाद्या वेळेस मी चारून देते तिला, पण सहसा नाही, हाताने खा, कारण की हाताने मला असं वाटतं हाताने एक सवय लावणे खूप छान आहे आणि लागली पाहिजे. आणि तिला ही सवय लागायला बराच वेळ लागला. नाही तर छोटे छोटे मुलं हाताने खातात. तिचं आत्तापर्यंत सुद्धा ती हाताने खात नव्हती. आत्ता हे बाहेर गेले बंदोबस्तला तेव्हापासून ती हाताने खायला लागली. तिचं व्हायचं कसं, ती मला म्हणायची, तर मी नाही म्हटलं तरी पप्पा तिला भरवून देत होते, त्याच्यामुळे नाही का आत्ता ते गेले तरी मी भरवून बिलकुल देत नाही आहे.
त्याच्यामुळे तिला ती सवय लागली हाताने खायची. तर चला इथं शिरासुद्धा आपला बनवून झाला आहे. तर चला मी तर जेवण घेते. तुम्हाला दिसत असेल मी राईस बनवली आहे आणि इडली आणि शिरा. तर हाच आपला आजचा मेनू होता. आणि इडली मी थोडीशीच बनवली, त्यामुळे मग थोडा राईस बनवला आणि जे एक्स्ट्रा थोडंसं बॅटर होतं मी ते डोस्यासाठी साईडला ठेवलं आहे. तर चला आधी आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग तुमच्याशी ब्लॉग कनेक्ट करतो. तर चला आता मी जेवण वगैरे केल्यानंतर पुन्हा
आता इव्हनिंगच्या वेळेस पुन्हा ब्लॉग स्टार्ट करायला घेतली आहे. तर घरचे जे सायंकाळचे काम होते ते सगळे आवरून म्हटलं चला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर आज माझी पाणीपुरी खायची इच्छा होती, प्लस रुचीसुद्धा होती, पण दोघींना बाहेर जाणं शक्य होत नाही सायंकाळच्या वेळेस, कारण की तुम्हाला माहीत आहे कॅम्प हा सिटीच्या बाहेर आहे आणि प्लस फौजीसुद्धा बंदोबस्त आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा घरी नाही आहेत आणि दोघीला जाणंसुद्धा शक्य होत नाही आहे, कारण की बराचसा जंगल आहे आणि सिटीसुद्धा खूप लांब येते, त्याच्यामुळे सायंकाळी हे शक्य होत नाही आहे. तर हे असते तर तेवढी खंत नसती. तर म्हटलं चला मग पाणीपुरी खायची इच्छा आहे, बाहेर नसो पण आपण घरीसुद्धा बनवू शकतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आज पाणीपुरी पण घरीच बनवूया. त्यासाठी मी आलू बॉईल करायला ठेवली आहे, प्लस चिंचसुद्धा भिजत ठेवली आहे, कारण की चिंचेची चटणी तिला आणि मला दोघींनाही प्रचंड आवडते. तर चला म्हटलं आज पाणीपुरी बनवून घेऊया. तर चला आता मी आलू वगैरे सध्याच ठेवले आहे, ते बॉईल झाले की नंतर मग आपण पुरी वगैरे बनवून घेऊ, नंतर ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर चला जाऊया किचनमध्ये.
चला तर आता सायंकाळच्या वेळेस चला म्हटलं आज इच्छा झाली बनवायची पाणीपुरी, म्हणजे बाहेर जाण्याचं ठरवलं पण होणार कसं, दोघी आहोत त्याच्यामुळे जाणं वगैरे होत नाही शक्य. तर चला म्हटलं आपण घरीच बनवायला घेऊया. त्याच्यामुळे किचनमधले जे सायंकाळचे आपले कामं असतात, भांडे वगैरे धुतल्यानंतर पुन्हा तेच आपल्या जागेवर ठेवणे. तर इथं मी आलू प्लस मटर आलू छानपैकी मी धुवून घेतले. आलू आणि मटर मी एकामध्येच बॉईल करायला ठेवली आहे, कारण थोडेसे आलू जास्त गेलेच, म्हणजे ते जास्त मेश झाले आहे, पण काही हरकत नाही, आपल्याला ते मेशरनंच पूर्ण असं क्लीन करायचं होतं. मग दोन दोन वेळा म्हटलं कुकर लावणे किंवा त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये, तर ठीक आहे म्हटलं एकाचमध्ये आपलं काम होत असेल तर कशाला दुसरं भांडं लावायचं. त्यामुळे जे मटर होते घरामध्ये फ्रेश, तर तेच मटर आणि मी बटाटा दोन्हीही एकामध्येच करून घेतले. तुम्हाला बघू शकता बटाटा थोडा मटर थोडं जास्तच त्याच्यामध्ये शिजून गेले आहे. पण चला मॅसरच्या साह्याने मी ते आलू पूर्ण क्रश करून घेतले आणि इथं बनून झालं. तर मी नेहमी फ्रीजमध्ये माझ्या चिंच स्टोअर करून ठेवली जाते, चटणी वगैरे बनवायसाठी एक प्लस, आणि मला खूप जास्त आवडते, त्यामुळे ते दोन्ही कारणे आहेत मी ठेवते. तर मी चिंच पूर्ण गाडून वगैरे घेतली, आधी अर्धा एक तास भिजू ठेवले आहे, गाडून वगैरे घेतली छान, आणि त्याच्यामध्ये खूप सारी साखर टाकली, कारण की ते खूप जास्त आंबट होतं त्याच्यामुळे. तर ते बनवून झालं. तर मी हे रेडीमेडवाला 1 केजीचा हाफ केजीचा असा डबा मिळते पूर्ण, मी तेच आणते. म्हणजे जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही फ्राय करू शकता आणि घरीच पाणीपुरी बनवू शकता. तर मला हे छान वाटते, त्याच्यामुळे मी असे आणते.
आणि रेडीमेडवालेसुद्धा मार्केटमध्ये मिळतात, पण ते कसे स्टोअर करून ठेवून त्याची थोडीशी नाही का तेलकट अशी स्मेल येते, त्याच्यामुळे मी ते नाही घेत, मी घरी आणूनच फ्राय करते. तर चला इथं पाणीपुरी बनवून झाली आहे आणि सर्वात लास्टवर मी घेतलं इथं पाणी बनवायला. तर मिरची वगैरे पेस्ट काढली, जे काळा नमक असते आपल्याकडे मी इथे ॲड केलं आहे आणि मसाल्यामध्ये अद्रक आणि मिरची सांबार हे मी हे सर्व मिक्सरला लावून घेतले आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल तुम्ही तेही टाकू शकता, पण माझ्याकडे होता तुम्ही त्या स्किप केला आहे. चला तर आपली पाणीपुरी इथं बनवून तयार झाली आहे. तर चला ब्लॉग मी इथं सेंड करते, भेटूया आणखी नवीन ब्लॉग.